दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव निमित्त शिवमल्हार बहुउद्देशीय सामाजिक संस्था अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीने पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी उत्सव अध्यक्षपदी भोगप्पा पुजारी, उपाध्यक्षपदी विनोद पायमल्ले व पीरप्पा लंफाटे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे व तसेच सचिवपदी सिद्धलिंग नवले, सहसचिवपदी अमोल ओपाडे, खजिनदारपदी बालाजी मोहिते, मिरवणूक प्रमुख भीमाशंकर उपाडे, राजशेखर गुंड, महादेव वनमाने, सल्लागारपदी महादेव बिराजदार, सुरेश नरोठे, अनिल गोडके, शरणू हांडे, स्वप्नील हक्के यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी शशिकांत बाळखोटे, यशराज गिडवीर, महेश बंडगर, सुनील जोगतनकर, चेतन चित्रे, दत्ता खांबळे, मनोज गिडवीर, रोहन कोळी आदी संस्थेचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. समाधाननगरमधून 31 मे रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी त्या रोजी उपस्थित राहावे असे आवाहन शिवमल्हार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माळप्पा अण्णा नवले व तसेच राष्ट्रवादी ओबीसी सेलचे शहर अध्यक्ष बीरप्पा बंडगर यांनी केली आहे.